वडिलांचं रूप घेऊन कावळा घरी आला. ताटातील मेनू पाहून बोलावं वाटलं त्याला. बरं नव्हतं तेव्हा कधीच आणली नाहीस गोळी, आज कशाला वाढतोस रे ताटात पुरणाची पोळी. विनाकारण भांडत होता दिसले खरे रूप, विनाकारण भांडत होता दिसले खरे रूप, कशाला वाढतो मला आता गावरान तूप. चटणीवर तेलासाठी होत नव्हता राजी, कशाला वाढतो पात्रावर वडे आणि भजी. प्रेम नाही जिव्हाळा नव्हता नाही दिले साथ, आज कशाला वाढतो रे पात्रावर वरण भात. जबरदस्ती अंगठा घेऊन केली घराची वाटणी, जबरदस्ती अंगठा घेऊन केली घराची वाटणी, कशाला वाढतो पात्रावर आज लोणचं चटणी. हिस्सा वाटणीसाठी केली बनली संधी धुळी, आता काय उपयोग वाढून पात्रावरती केली. आयुष्यभर ठेवली रे माझ्याबद्दल अडी, आयुष्यभर ठेवली रे माझ्याबद्दल अडी, आता कोण पिणार ती द्रोणामधली कडी. वेगळं राहिला तेव्हा नाही दिलास मला धीर, वेगळं राहिलो तेव्हा नाही दिलास मला धीर, आज कशाला वाढतो तू पात्रावरती खीर. सणासुदीला आणलं नाही मला नवं कपडं, सणासुदीला आणलं नाही मला नवं कपडं, आता कशाला वाढतोय कुरडई आणि पापडं. आजारी असताना तू धुतली ना सतरंजी, आजारी असताना तू धुतली ना सतरंजी, आता कशाला वाढतो रे पात्रावर करंजी. जिवंत असताना पोरा दिले असतेस लक्ष, जिवंत असताना पोरा दिले असतेस लक्ष, तृप्त झाले असते पूर्वज नसता पितृपक्ष. पितरांचा मिळून तयार होतो पितृपक्ष, पितरांचा मिळून तयार होतो पितृपक्ष, बऱ्याच घरात आज मात्र झाला विरोधी पक्ष. सांगतोय तू राहा सदैव ज्येष्ठांप्रती दक्ष, करावं तसं भरावं लागेल इतिहास देईल साक्ष, इतिहास देईल साक्ष.